सर्वांना. तर तुमचं स्वागत आहे मनोरंजन मराठी ब्लॉगमध्ये. तर आता स्वयंपाक वगैरे झाला आणि जेवण पण झालं आणि म्हटलं चला आता थोडंसं आहे ना फिरून यावं आणि चिनूला पण थोडंसं फिरवून आणावं. तर आम्ही शेतातच राहतो. चिनू बोल ना चिनू, त्यांना सांग आमच्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. सांग तर चिनू. हे चिनू, चिनू बाळा काय पाहते? चिनूला थोडा जरी आवाज आला ना लगेच कावरी बावरी होती. काय बाळा, हे बाळा काय काय नाही, घाबरायचं नाही, मस्त फिरायचं. हां, तर डांगरवाडीला एक महिना झाला आहे लावायला. तर मस्त बारीक बारीक कळ्या आल्या आहे आणि फुलं पण आले. 2-2.5 महिन्यात येतात डांगर. तर आता महिन्याचे झाले ते, अजून 1.5-1 महिन्यानी डांगर खायला येते. है ना चिनू? ए चिनू, चल तिकडे जाऊ आपण. हं? तर त्या दुसऱ्या मांजरी मस्त बसत्या. ही एकदम <laughs> ही पडल का काय असं वाटतं. हिला बसता पण येत नाही, सर अंग सोडून देते. चिनू ते बघ, चल इकडे चला. आशा भाषा कुठं आली तू फिरायला? हा, असं फिरायचं, नुसतं घरात नाही बसून राहायचं. हा बरं का चिनू बा? हा चिनू बाळा, चिनू बाळा वाटतं मी कुठं आले है ना? तर तिला वाटतंय आता घरी कवा जाईल मी. <laughs> है ना चिनू? घरीच जायचंय बाळा आपल्याला. हां, घरीच जायचंय आपल्याला. नीट बैस ना ताऊ, धड हातात पण व्यवस्थित बसत नाही. व्यवस्थित बैस, पडशी. चला आता आपण घरी जाऊया. हा, चिनूला फिरायला नाही आवडत आहे, पण चिनूला थोडी थोडी सवय लावावं लागेल हे ना चिनू? ते बाबा तिला बसता पण येत नाही चिनूला, है ना चिनू? आमच्या चिनू बाळाबद्दल कमेंटमध्ये काही सांगा, है ना चिनू बाळा? हे चिनू बाळा. तर चला आता खूप टाइम झाला, चला आता घरी घरी जायचं ना चिनू?
कोण गागतंय? बब्बू तर नाही गागत तिकडं. आज बब्बू आलाच नाही हे ना चिनू? आज बब्बू दादा आला नाही ना?